नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
कामगारांना सुरक्षा साहित्य व भांडे वाटप कार्यक्रमात गर्दी मागचे कारण काय? 3000 कामगारांना वाटप होणार असून 10 ते 15,000 लोक आले कसे? या संपूर्ण घटनाक्रमात कुठेतरी मोठी चूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु हा संपूर्ण प्रकार जाणून घेण्यासाठी HT न्यूजने संपूर्ण माहिती घेत खरा प्रकार काय आहे याच्यावर आपली भूमिका मांडली. याच्यात काय सत्यता आहे पाहूया या बातमीमध्ये. 17 ऑगस्टला शहालंगडी परिसरात अनुसया मंगल कार्यालयात कामगार कल्याण विभागामार्फत आमदार समीर कुणावार यांच्या सहकार्याने कामगारांना सुरक्षा साहित्य आणि भांडे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. साहित्य वाटप कार्यक्रम 17 ते 28 ऑगस्ट पर्यंत हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी विधानसभा क्षेत्रासाठी होणार असून यामध्ये दर दिवशी 3 ते 4 हजार कामगारांना वाटप करण्याची तयारी आयोजकांची होती. परंतु कालपासून सोशल मीडिया व्हॉट्सअपवर मेसेज व्हायरल करण्यात आला की हिंगणघाटला पेटी वाटप होणार आहे. त्यामुळे दुसऱ्या तालुक्यातील महिला पुरुष हिंगणघाट येथे उपस्थित झाले. हिंगणघाट विधानसभेच्या कामगारांसाठी आमदार समीर कुणावार यांनी ही व्यवस्था केली होती. परंतु एकाच दिवशी अल्लीपूर, देवळी, पुलगाव, कानगाव अशा अनेक गावातील कामगार आले आणि जितके लोक येणार होते त्यांची राहायची आणि जेवायची व्यवस्था आयोजकांनी केली. परंतु पेटी वाटपात 3 ते 4 हजार कामगारांच्या सोयी होत्या, परंतु इतकी गर्दी एकाच वेळी आल्यावर महिलांना नाहक त्रास झाला असे दिसून येत आहे. काल रात्रीपासून महिला उपस्थित होत्या, ज्यामुळे त्यांना निर्जलीकरण झाले आणि काही महिलांना चक्कर आले आणि योगायोग पाऊस आल्याने हा संपूर्ण प्रकार घडला असं प्रत्यक्ष पाहायला मिळाले. ज्यांना टोकन मिळाले त्यांना पहिले वाटप होत आहे आणि 12 दिवसांच्या वाटप कार्यक्रमात सर्वांना साहित्य मिळेल असे आमदार कुणावार यांनी सर्वांना सांगितले. परंतु आता विधानसभा निवडणूक तोंडावर आल्याने काही विरोधकांनी चुकीची माहिती मेसेजद्वारे पसरवून हा कृत्य केलं असं आरोप देखील करण्यात आलाय. ज्यांना टोकन मिळाले आणि हॉलमध्ये जे आहे त्यांची व्यवस्था कशी आहे आणि काय सोय झाली याच्यावर काही महिलांनी काय सांगितले पाहूया. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
माझं ज्योती विनोदराव भगत, राहणार सुलतानपूर. समीर भाऊनी सगळी सेवा केली. आम्हाला चहा मिळाला, जेवण मिळालं, बिस्किटचे पॉकेट मिळाले, सगळी सोय मिळाली आम्हाला.
म्हणजे लोक जे सांगत आहे, गावात चर्चा आहे, इथं त्रास होत आहे लोकांना, इथं हलगर्जीपणा होत आहे याच्यात.
ज्यांना होत असेल त्यांना होत असेल, पण आम्हाला सगळी सोय मिळाली बा. अजून काही दुसऱ्यांचं काय करायचं, आम्ही स्वतःच सांगतो.
इथं जे एवढे लोक आले ते बाहेर उभे आहे.
त्यांनाही त्रास होऊन राहिला ना, आम्हाला त्रास, प्रत्येकाला त्रास. त्रास सहन करा तेव्हा सगळं काही मिळेल ना. त्रास सहन करा नाही तर मिळेल का? शेतात जातो विळा घेऊन तर काम करतोच ना आपण.
आणखी काय?
म्हणजे तुम्हाला तुमचं असं म्हणणं आहे, शेतात जाऊन तुम्हाला त्रास होतो, तर इथं थोडं फार त्रास तुम्हाला,
हा, त्रास घ्यावाच लागेल आपल्याला. त्रास जर नाही घेतला ते कष्ट करावंच लागेल ना. आणि आलो कशासाठी? याच्यासाठी आलो ना. त्याने नसतं दिलं तर कोण येत होतं इथं रात्रीपासून राहायला?
म्हणजे इथं व्यवस्था चांगली आहे.
हो, केली त्यांनी. नाही तर कुठं दोन घासही नाही मिळत, नाही चाय नाही मिळत तर काही ना भेटते काही ना मिळतही नाही असे म्हणतात, पण भेटून नाही म्हणत, पण मिळते बा, मिळाल्याला मिळाला.
सुनीता काळे, समुद्रपूर. आम्ही रात्री इथे आलो, 12:30ला वगैरे आलो आम्ही आणि इथे छान आमची व्यवस्था वगैरे छान झाली आणि सकाळी पण चहा नाश्ता सगळं छान मिळालं. बांधकाम विभागासाठी आम्ही ते किट उचलायला आलो, त्यातर्फे किट उचलायला आलो आम्ही आणि आता थोड्याच वेळात ते आम्हाला किट वगैरे मिळून जाईल.
इथं त्रास जे होत आहे लोकांना इथे, हे याच्याबद्दल काय सांगणार?
नाही नाही, आम्हाला काही त्रास नाही, काहीच लोकांना पण त्रास नाही झालेला आहे.
व्यवस्था चांगली आहे.
छान छान व्यवस्था झाली आहे.
मेरा नाम साजन परवीन शेख है. मेरे को सब 12 बजे से आई, सब सब मेरे को जो मिल रहा है, चाय बिस्किट, चाय पानी, सब नाश्ता वगैरह सब मिल रहा है.
तो आपका नंबर लगा क्या अभी ये बर्तन का इसका?
कौन सा? नहीं, नंबर लगने का ही है.
तो उसके पहले आपको यहाँ जो व्यवस्था जो दिखी इसमें कुछ कमी है
कुछ भी कमी नहीं है.
और जो लोगों को परेशानी हो रही है ऐसा कुछ?
परेशानी तो होना चाहिए, थोड़ी भी तो परेशानी भोगना पड़ेगा ना.
तो ये पूरे आयोजन के बारे में क्या बोलेंगे?
नहीं?
ये पूरे कार्यक्रम के बारे में क्या बोलेंगे?
ठीक है ना, अच्छा हुआ ना, कुछ भी कमी नहीं हो गया.
कोई कमी वगैरह?
आम्हाला सगळं भेटलं इथं, चहा पाणी दूध बिस्किटचे पुडे, जेवण सुद्धा भेटलं.
म्हणजे जे आयोजन आहे याच्यात तुम्हाला काही कमतरता दिसली का?
नाही, काहीच कमतरता नाही.
म्हणजे पूर्ण व्यवस्था आणि तुमचा नंबर आलेला आहे का?
हो, पूर्ण व्यवस्था झाली. नाही, अजून लागायचं, अजून लागेल आमचा नंबर.
असं अजून काय सांगणार या का आयोजनाबद्दल?
हो. काहीच नाही आम्हाला सांगायला, काहीच नाही आम्हाला त्रास.
म्हणजे काही त्रास तुम्हाला? तुम्हाला वेळेवर तुम्हाला जेवण किंवा नाश्ता भेटला का नाही?
हो, जेवण दिलं, नाश्ता भेटला, हे बिस्किटचे पुडे भेटले, चहा भेटला, पाणी भेटलं, सगळं झालं. जेवणाची व्यवस्था चालू आहे.
चांगला आहे.
हो.
म्हणजे असं एक लोक बाहेर असं सांगत आहे का आम्हाला काही बिस्किट नाही, नाश्ता नाही मिळाला, ते सर्वांना मिळत आहे का?
नाही, आम्हाला भेटलं. हो हो.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.